बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये मविआमध्ये रस्सीखेच झालेली पाहायला मिळते. विधानसभेच्या जागांवरून आता रस्सीखेच या ठिकाणी होते. नाशिकमध्ये काँग्रेसचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. काँग्रेसच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असेल. विधानसभेच्या जागांवरून या ठिकाणी मविआमध्ये रस्सीखेच होते. काँग्रेसच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असेल. नाशिकमध्ये आता जागा कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. आपले प्रतिनिधी किरण कोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये मविआकडून आता रस्सीखेच पाहायला मिळते. नाशिकच्या जागेसाठी आता रस्सीखेच होताना पाहायला मिळते.
आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकीकडे नाशिक दौऱ्यावरती असताना दुसरीकडे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये सुद्धा पदाधिकारी मेळावा पार पडणार आहे. अत्यंत महत्त्वाचा हा मेळावा आहे, कारण आगामी विधानसभा निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपल्या राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला सह प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण अशा पद्धतीचे महत्त्वाचे नेते या पदाधिकारी मेळाव्याला जे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हे नेते काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण नाशिकच्या जागांवरती महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच हे चालू आहे. त्यामुळे कुठल्या नाशिकच्या या जागांवरती काही आज निर्णय होतो का किंवा काही भूमिका काँग्रेस नेते घेतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि दहा वाजता या सगळ्या काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक पत्रकार परिषद सुद्धा पार पडणार आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे सगळे काँग्रेसचे नेते काय बोलतात हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
किरण, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.